नमस्कार, मी विद्या, विद्या स्वाद फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण झटपट होणारी रक्षाबंधन स्पेशल खव्यापासून बर्फी कशी करायची ते बघणार आहोत. अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि ते पण तीन साहित्यात आचारी स्टाईल. चला तर मग आजची ही या रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी इथं मंद आचेवरती एक कढई ठेवली. कढई जी आहे ती थोडीशी जाड घ्यायची आपल्याला, म्हणजे आपला जो खवा आहे तो कढईला चिटकणार नाही आहे. तर या ठिकाणी मी इथं अर्धा किलो खव्याचा वापर केलेला आहे. तर आपल्याला मंद आचेवरती हा खवा जो आहे तो वितळून घ्यायचा आहे, म्हणजे शिजवून घ्यायचा आहे. जसजसं तुम्ही शिजवत जाईल तसं हा खवा जो आहे तो वितळत जातो, बघू शकता. तर या ठिकाणी जवळपास 5 मिनिटं झालेले आहेत, खवा पूर्णपणे वितळू लागलेला आहे. जेवढं तुम्ही खवा जास्त शिजवेल तेवढी ह्याची टेस्ट चांगली येते आणि बर्फी व्यवस्थित अशी सेट होती. त्याच्यामुळे आपल्याला ही खव्याची प्रोसेस जी आहे ती लो गॅस करूनच करायची आहे. तर 10 मिनटं झालेले आहेत, आपला खवा जो आहे तो व्यवस्थित असा घट्ट झालेला आहे, शिजला गेलेला आहे, बघू शकता याचं टेक्स्चर वगैरे. तर मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि प्लेटमध्ये काढून याला थंड करून घेऊया. तर अशा प्रकारे प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तर या ठिकाणी मी इथं अर्धा किलो खव्यासाठी अर्धा वाटी साखर म्हणजे फक्त 60 ml साखरेचा वापर केलेला आहे. 500 mg खव्यासाठी फक्त 60 mlच साखरेचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण हे परफेक्ट प्रमाण आहे. व्यवस्थित असं गोडपणा येतो या खव्याला, त्याच्यामुळे साखरेचं शक्यतो तर साखरेचं प्रमाण कमीच ठेवायचं आपल्याला. तर मिक्स करून घेऊया. जेवढं मी साखर घेतली आहे त्याच्या 5 पट मी इथं खव्याचा वापर केलेला आहे. याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की किती प्रमाणात आपल्याला साखरेचं प्रमाण ठेवायचं आहे, कारण जेवढं तुम्ही कमी घेताल तेवढी आपली बर्फीची चव जी आहे ती चांगली लागेल. तर याच्यामधून मी व्यवस्थित असं खवा जो आहे तो मॅश करून 2 गोळे करून घेतलेले आहेत सेम आकारामध्ये. एकावरती मी इथं फ्रूट कलर टाकत आहे. तुम्हाला व्हाईट ठेवायचं असेल तर व्हाईट ठेवू शकता. लिक्विडमधलं जे माझ्याकडे फ्रूट कलर होतं त्याचा वापर केलेला आहे. थोडासा लाईट पिंक कलर आहे. तर याच्यामध्ये हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. तर बघू शकता व्यवस्थित असं घट्ट गोळा बनवून झालेला आहे. तर थोडंसं अजून हाताने मॅश करते जेणेकरून मऊ होईल. तर अशा प्रकारे मॅश करून झालेला आहे. तर हे साईडला ठेवूया. त्याच्यानंतर मी इथं एक ट्रे घेतलेला आहे. आपला जो व्हाईटवाला जो खव्याचा गोळा होता त्याला हलक्या हाताने मॅश करूया, कारण तुम्ही एखादा मिनटं जरी साईडला ठेवलात तर खवा जो आहे तो घट्ट होतो, कारण व्यवस्थित शिजला गेलेला आहे, त्याच्यामुळे तो लगेच सेट होतो.
तर हलक्या हाताने असा प्रेस करून मी इथं चौकोन आकार देत आहे. एकसारखं आपल्याला लेयर करायचे, म्हणजे कुठेच कमी जास्त ठेवलेलं नाही. त्याच्यानंतर जो पिंक कलरचा आहे तो पण अजून हलक्या हाताने थोडा मॅश करते आणि त्याला पण चौकोन आकार देऊन आपण सेट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपला जो पिंक कलरचा पण खव्याचा गोळा आहे तो याच्यावरती ठेवून हलक्या हाताने सर्व साईडने एकसारखं आपल्याला लेयर करून घ्यायची याच्या, बघू शकता. तर व्यवस्थित असा आपला खव्याची दोन्ही मिठाईची बर्फी जी आहे ते सेट झालेली आहे. त्याच्यावरती मी ड्रायफ्रूट्स टाकत आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकता. तर मी पिस्ता आणि काजूचा वापर केलेला आहे, सॉरी पिस्ता आणि बदामचा वापर केलेला आहे. त्याच्यानंतर मी चौकोन आकार देते, अशा प्रकारे चौकोन असा मीडियम साईजचे आकार देऊ शकता. तर अशा प्रकारे आपली बर्फी तयार झालेली आहे. फक्त तीनच साहित्यात आपण इथं खवा, पिठी साखर आणि फ्रूट कलरचा वापर केलेला आहे. तर बघू शकता. तर अशा प्रकारे झटपट अशी आपली खवा बर्फी तयार आहे. तर आजची ही रक्षाबंधन स्पेशल तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. तर मधून याचे दोन भाग करून दाखवतो तुम्हाला, बघू शकता अगदी खुसखुशीत आपली ही बर्फी तयार झालेली आहे. तर ही बर्फी मी इथं बॉक्समध्ये पण सेट केलेली बघू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.